आज सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भास्करराव शिंगणेपासून हा मतदारसंघ डॉक्टर शिंगणे साहेब, त्यांचे वडील भास्करराव शिंगणे यांनी मतदारसंघामध्ये विकासाचा जे रोपटं लावलेलं आहे त्याचा आज फार मोठा वटवृक्ष झालेला आहे. डॉक्टर शिंगणे हे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्या मतदारसंघामध्ये आहे. अनेक लोकांनी त्यांच्यावर आरोप केला की या ठिकाणी विकास झाला नाही. विकास झाला नाही असा म्हणणाऱ्यांनी आपल्या अंतरात्म्यात झाकून बघावं की आपण कालपर्यंत त्यांच्यासोबत होतो. मिळालेली कामं कुठं टाकायची, कशी टाकायची एवढा अधिकार तुम्हाला शिंगणे साहेबांनी दिला आणि तुम्ही आज त्यांच्याबद्दल गरळ वकून राहिले, ही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून आरोप करणाऱ्यांनी ज्याप्रमाणे आरोप केलेले आहेत ते अतिशय दादांत खोटे आहे. तुम्ही राजकारणामध्ये टीका करा, टिप्पणी करा, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे. परंतु एखाद्याच्या घरापर्यंत, एखाद्याच्या खाजगी जीवनापर्यंत जायला तुम्ही मर्यादा पाळायला पाहिजे, कारण तुम्ही तुमच्या अंगावरचे कपडेसुद्धा हे साहेबाच्या पैशाचे आहे याचं भान ठेवा. मी जास्त बोलणार नाही, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की तुम्हाला इतका अधिकार असताना म्हणजे एका आमदाराचा निधी कुठं कसा काय वापरायचा इतके अधिकार तुम्हाला देऊनसुद्धा जर तुमचं पोट भरत नसेल, तुमच्या मनाला जर शांती लाभत नसेल, तर याच्या पलीकडे साहेबांनी तुम्हाला काय कपडे काढून द्यायला पाहिजे का, तुमचं त्यांचं घर तुमच्या नावावर करून द्यायला पाहिजे का? आणि माझी कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर शिक्का मारून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना पुन्हा साहेब पुन्हा आपल्या या मतदारसंघामध्ये निवडून द्या. कालच जयंत पाटलांनी सांगितलेलं आहे, सन्माननीय जयंतराव पाटील, की निवडून देण्याचं काम तुम्ही करा, त्यांना मंत्री आणि पालकमंत्री करण्याचं काम मी शरद पवार साहेबाला सांगून करेन. आणि उद्धव साहेबाचे, शरद पवार साहेबाचे आणि राहुल गांधीचे सर्व पदाधिकारी शिंगणे साहेबासोबत असून त्यांचा विजय हा निश्चित आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की 20 तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या फुलीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.